गुड मॉर्निंग सगळ्यांना. शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा पाडवा. पाडव्याच्या सगळ्या माझ्या बहीण भावंडांना, यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आणि बघा आता सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आम्ही दोघी बहिणी निघालो. आज मासिक आहे, तर उद्या आहे व- वडिलांचं वर्षश्राद्ध, तर आज मासिक असतं ते विधी, तर त्यासाठी आता निघालोत बघा.
काढाली म्हणलं.
हां.
मावशीने आवाज दे म्हणते.
मग काय.
तो पण तिला काढून मोकळी होते, फार तिला घाई असते.
मग हम्म. म्हणून मी आज बोल त्यांना.
मला म्हणते पातळ काय म्हणा मी.
चला आता आम्ही दोघी चालत रिक्षा बघतोय. सकाळी सव्वा नऊ वाजले. रिक्षा आहे का इथं बघा बघ, आहे एक थांबलेली दिसली. हे पहा इथं रिक्षा मिळाली आम्हाला. आम्ही सकाळी निघालोत मग हॉलमध्ये, हॉलकडे म्हणजे. तर तर बघा वहिनी आणि भाऊ तिकडे पुढे जाऊन हॉलमध्ये बसलेले होते. आणि वर्षश्राद्ध हे दोन दिवस होतं. आज मासिक होतं, तर उद्या आहे वर्षश्राद्ध. हे बघा इकडे आम्ही हॉलमध्ये पोचलो. राघवेंद्र स्वामीचं हे मठ, राघवेंद्र स्वामीचे मठच म्हणतात त्याला. तर राघवेंद्र स्वामीच्या मठामध्ये हा भावाचा मुलगा येऊन बसलेला होता. हे राघवेंद्र स्वामीची मूर्ती आहे. तर आम्ही याचं दर्शन घेतलं पहिला गेल्यानंतर तिथे. हे पहा हा हॉल केवढा मोठा होता. हे हॉल तुम्हाला दाखवते. आता इथे माझा भावाचा मुलगा वडिलांचा फोटो ठेवत होता आणि हा भाऊ बघा इथे आहे तो. तिथंच बसा, त्यांचं पण दोघांचं एकदमच करा. मागे काहीतरी.
आम आम्हा तिघी बहिणींना ना हे पटलेलं नव्हतं की वर्षश्राद्ध निदान आपल्या घरी व्हावं. आमच्या तिघ्या बहीण तिघी बहिणींची इच्छा होती, पण आमच्या दादानी, माझ्या भावानी आणि वहिनींनी, त्यांच्या मुलांनी हे राघवेंद्र स्वामीच्या मठात ठरवलेलं होतं. ते म्हणत होते आमच्याकडं मनुष्यबळ नाही आहे आणि आमच्या घरात कुठे हे करत बसायचं, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे त्यांनी इथे राघवेंद्र स्वामीच्या मठात इथं ठरवलं होतं. म्हटलं जाऊ दे, आपल्याला पाया पडणं हे महत्त्वाचं आहे वडिलांचं श्राद्धाचं. आणि बघा इथं कसं झालं आहे, ते कॉमन तिघांचं हे होतं, तिघांच्या वडिलांचं, त्याच्यामुळे तिघांना असं एक साथ बसवलं होतं आणि मध्ये माझा भाऊ होता मध्यंतरी. हे बघा व्हाईट पांढरा हे जे धोतर नेसलेला हा माझा भाऊ, आणि इकडे भटजींनीही चालू केलेलं होतं श्राद्धाचं हे विधी.
माधवाय स्वाहा गोविंदाय नमः. पवित्रं कृत्वा पवित्र घाला हातात पवित्र
दिवा लावून ठेव,
करा पवित्र इथं आहे बघा.
उदबत्ती दिवा दोन्ही लावून ठेव.
पवित्र पवित्र वर करा. ओम प्राणायामः प्राणायामः लक्ष घ्या इकडे. हे गळ्यात कान ठेवायचं. मित्रवरेण्य प्रचोदयात्. सोडा. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवः नमः शिवाभ्यां शुभे मूर्त्या प्रति संवत्सर श्राद्ध मासानुमास अब्जमासिक श्राद्ध कर्म करिष्यमाणः देहेन्द्रियादौ आत्मशुद्ध्यर्थं द्रव्यशुद्ध्यर्थं पापराशयः वंदना मंगलार्चना दर्शनं आदिव्याधिहरणं मृत्यु दारिद्र्यनाशनं श्री पुष्टिसिद्धनं वंदे विप्र श्रीपादपङ्कजम्. ओम पणा बसा. यावत् अर्थं दश गायत्री मंत्र जपं कारयिष्ये. पूर्व दिशे तोंड करून दहा गायत्री मंत्र जप करा. पूरक मुख ಮಾಡಿ ಹತ್ತು ಗಾಯತ್ರಿ ಜಪ ಮಾಡಿ. नीट बसा इकडे. पूर्व दिशे दहा गायत्री मंत्र जप करा.
नीट बस, सरळ सरळ नीट बसा.
विद्यमान प्राप्ते दोषादिपातेषु यद् रोचते तद् ग्राह्यं यन् रोचते तत् त्याज्यं.
मला वाटलं पैसे ठेवायचे.
नंतर
पैसे
पडून आली तिने पहिलाच.
सदा पिंडा नमस्कृत्य नमस्कृत्य करा नमस्कार.
काढाली की.
बसा. पिंडानुद्धापयिष्ये आचार्य दानमहं करिष्ये. ते तांदूळ घेऊन सरळ सोडा.
हा दान.
हा हा हा.
हा हा हा
दानमहं करिष्ये.
हां.
सुवर्णदानमहं करिष्ये.
सुवर्णदान पहिले बिडाव
अंगठी.
सुवर्णदान दिलंय.
हां हां हां.
आयु प्रजां धनविद्यां स्वर्गमोक्ष सुखानि च प्रयच्छन् महाराज. कामा ये सत्याः आशिषः सन्तु. काश्यप गोत्र नमस्कार करा. काश्यप गोत्र सिद्धिरस्तु. तुम्ही इकडे या.
आता कार्यक्रम झालेला आहे. तर आता जेवायची तयारी, तर जेवायला वाढणार आहेत सगळ्यांना आता. तर आम्ही आता जेवायला बसू इकडे. पाना पानाची तयारी आहे बघा.
प्रसादाचं खाली घे.
हे पहा इथं आता सगळा विधी पूर्ण झाला आहे आणि इथं बघा जेवायला पंक्ती वाढलेले आहेत. पंगत म्हणजे आमचे आमचे घरचेच लोक आहेत आणि ज्यांचं विधी झाले ते समोर बसलेत बघा. आणि इथे राघवेंद्र स्वामीच्या मठामध्ये ना सवळं खूप असतं बघा, वरनं वाढतात. गोविंदा. हे पहा इकडे बहिणीच्या मुलाला पुन्हा एकदा ॲडमिट केलं काल रात्री. ते पाहण्यासाठी आम्ही इकडे हॉस्पिटलमध्ये आलो. सगळे विधी आटोपल्यानंतर, सगळं आवर तिकडचं आवरल्यानंतर आणि आता आम्ही इथे भेटून जाणार आहोत. आणि इकडं आम्ही माझ्या बहिणीच्या मुलाला भेटलो आणि घरी निघालो. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.